भक्तासाठी तो जगजेठी कुब्जे सीरत झाला.
हरे कृष्ण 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 हरे हरे, गोविंद हरे विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय.
जो सद्गुरू काहीतरी करायचा आहे, तर अशा काहीतरी सद्गुरूला कशा पद्धतीनं काहीतरी शरण गेलं पाहिजे. तरी तनुमन त्यांची परमार्थाकडं चाललेली वाटचाल जर पाहिली, अत्यंत अत्यंत गोड आहे, लक्षात घ्या. मंडळी जी काही आहेत ती अत्यंत वाहून घेणारी आहेत, लक्षात घ्या. आणि आपल्या परमार्थामध्ये, आपल्या धर्माकरता अशीच मंडळी लागतात पहा.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. भक्तासाठी तो जगजेठी कुब्जे सीरत झाला.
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 कुब्जे सीरत झाला, मनमोहन मुरलीवाला. कुब्जे सीरत झाला, मनमोहन मुरलीवाला. मनमोहन मुरलीवाला, मनमोहन मुरलीवाला.
मनमोहन मुरलीवाला, मनमोहन मुरलीवाला.
विदुरा घरच्या भक्षुनी कन्या परमानंदे झाला मुरलीवाला.
विदुरा घरच्या भक्षुनी कन्या परमानंदे.
विदुरा घरच्या भक्षुनी कन्या परमानंदे झाला.
विदुरा घरच्या भक्षुनी कन्या परमानंदे झाला.
परमानंदे झाला मनमोहन मुरलीवाला. परमानंदे झाला मनमोहन मुरलीवाला. मनमोहन मुरलीवाला, मनमोहन मुरलीवाला.
मनमोहन मुरलीवाला, मनमोहन मुरलीवाला.